Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
च्या मुहूर्तावरती आपले थोडक्यात आता राजकीय वैरी आहेत, खासदार असतील किंवा आमदार असतील, काय थोडं मनोमिलनाचा प्रयत्न झाला आपण?
नाही नाही, तुम्ही हे राजकीय वैर म्हणताय, हे राजकीय वैर वैर वगैरे नसतं, ही संकल्पना काढून टाका. कारण महाराष्ट्रातल्या वरच्या समजा भारतातल्या एका सभागृहाचा एक लोकप्रतिनिधी आहे, महाराष्ट्रातल्या सभागृहाचा एक लोकप्रतिनिधी आहे आणि छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे. त्या ठिकाणी धर्म, जात, मत, भेद, पक्ष सगळं विरहित आपण एकत्र आलो. आणि तुम्ही बघितलं असेल, तुमची संकल्पना आहे की छत्रपती शिवाजी महाराज मध्यवर्ती समिती, जयंतीची समिती तुम्ही नेमली आणि मध्यवर्ती समितीतनं त्याच्यातले सर्व पक्षीय, सर्व धर्मीय एकत्र आपण ती जयंती साजरी करतोय. त्याच्यामुळं आम्ही सगळे लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राची ती परंपरा आहे, त्या परंपरेनुसार आम्ही सर्वजण एकत्र आलो आणि ती शिवजयंती आपण साजरी करतो. ह्याच्यामध्ये वेगळा अर्थ काढायची काही गरज नाही.
आपल्या पक्षात जिल्ह्यातील काही प्रमुख नेते
त्यांनी आपल्याकडे ॲफिडेविट दिले दिल्लीला असं समजतं.
ते ह्याच्यावरती भाष्य आमचे पक्षाचे, शिवसेना पक्षाचे प्रवक्ते दीपकजी केसरकर हे त्याच्यावर भाष्य.
सर, शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर शिंदेपेक्षा आपल्याला जास्त टार्गेट केलं, परंड्यावरती भरपूर प्रमाणात लक्ष केलं, त्यात आदित्य ठाकरे पण होते. आता शिवसेना आपली आहे.
नो कॉमेंट्स. टार्गेट वगैरे मला कोणी
कोरोनाच्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.